नमो बुद्धाय, जय भीम. मित्र, विश्वरत्न, भारतरत्न, प्रज्ञासूर्य, क्रांतीसूर्य, भारतीय घटनेचे शिल्पकार, उद्धारकर्ते, महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या कार्याला, विचारांना, योगदानाला विनम्र अभिवादन व कोटी कोटी प्रणाम. मित्र, 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन हा सर्व भारतीयांसाठी, समाजासाठी, विशेषतः सामाजिक समता, न्याय आणि मानवी हक्कासाठी लढणाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस. 6 डिसेंबर हा दिवस म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार, बोधिसत्व, विश्ववंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सन्मानपूर्वक आदरांजली वाहण्याचा, अभिवादन करण्याचा पवित्र दिवस. हा दिवस संपूर्ण देशभरात त्यांच्या विचारांना, कार्याला आणि त्यांनी केलेल्या योगदानाला स्मरण करण्यासाठी, समाजातील समानता, न्याय आणि देशाप्रती बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. 14 एप्रिल 1891, मध्य प्रदेश, महू येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म. बॉम्बे युनिव्हर्सिटी, कोलंबिया युनिव्हर्सिटी अंतर्गत एल्फिन्स्टन कॉलेजमधून शिक्षण पूर्ण. डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये विस्तृत होते. त्यांनी शिक्षण प्रसारासाठी अनेक संस्था स्थापन केल्या. स्त्रियांच्या हक्कासाठी लढा दिला. भारतीय राज्यघटना निर्मितीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. सर्व दलित समाजाच्या उद्धारासाठी अथक प्रयत्न करून त्यांना सन्मान मिळवून दिला. त्यांचा वारसा आजही देशभरात प्रेरणास्रोत आहे. सामाजिक न्याय, शिक्षण आणि समता या क्षेत्रात त्यांनी सुरू केलेली क्रांती नेहमीच प्रासंगिक आहे. त्यांच्या कल्पना आणि योगदान वंचिताच्या सक्षमीकरणासाठी मोलाचा वाटा ठरले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान व्यक्तिमत्व संपूर्ण भारतीयासाठी, समाजासाठी प्रेरणास्रोत आहे. त्यामुळे अशा महान व्यक्तिमत्वाला त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली अर्पण करणे अपरिहार्य ठरते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला नवी दिशा दिली. त्यांनी दिलेले समतेचे अधिकार, त्यांचे विचार त्यांच्या पश्चातही समाजाच्या, देशाच्या कानाकोपऱ्यातून गुंजत आहेत. भारतामध्ये संविधान आणि लोकशाहीची जेव्हा जेव्हा चर्चा होते तेव्हा बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव ठळकपणे घेतले जाते. त्यामुळेच महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या स्मरणार्थ 6 डिसेंबर हा दिवस एक महत्त्वपूर्ण दिवस म्हणून इतिहास नोंदवला गेला.
मित्र हो, या 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी बाबासाहेबांच्या योगदानाचे स्मरण करणे आणि त्यांनी दाखविलेल्या मार्गावर चालणे, त्यांच्या विचाराचे अनुकरण करत अंमलबजावणी करणे हीच त्यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी खरीखुरी भावपूर्ण आदरांजली ठरेल. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्ञानाच्या अथांग सागरास कोटी कोटी प्रणाम, त्रिवार अभिवादन. जय भीम, जय बुद्धा.